पण मग मी त्यांच्याजवळ वस्तुस्थिती Pune शहराची सांगितली की बाबा Pune शहरामध्ये आज अशी परिस्थिती की शिवसेना हा आमचा सगळ्यात मोठा मित्रपक्ष हा बाजूला जाऊन आमच्या विरोधी पक्षाकडे जाऊन मिळालेला आहे. त्याची रणनीती काय असावी, Pune शहरात काय असावं. Pune शहरामध्ये आत्तापर्यंत मी केलेली कामं म्हणजे मी उमेदीचे 10 वर्ष पक्षाला दिले आणि कार्यकर्तेच नव्हे तर Pune शहरातल्या जनतेपर्यंत मी कसा पोचलो होतो, कसा पोचलो आहे आणि कसं परिस्थितीमध्ये आज रोजी माझी भूमिका काय असावी ह्या सगळ्या गोष्टी चर्चा केली. आणि पुण्याच्या साही विधानसभेतला प्रत्येक प्रभागवाईज वार्डावाईज सर्वे मी त्यांच्या कानावर घातलेला आहे की काय काय होऊ शकतं. मी आमच्या म्हणजे डिक्लेअर झालेल्या सीटवरती मुरली मोहोळ आता डिक्लेअर झाले, बी फॉर्म मिळाले नाही अजून, बी फॉर्म भरल्यानंतर फायनल उमेदवार होतो असं मला वाटतं टेक्निकली. काय काय होऊ शकतं. मुरली मोहोळांना मी विरोध केला नाही, परंतु धंगेकर आणि मुरली मोहोळांमध्ये निवडणूक झाली तर त्याचा काय परिणाम होतो काय नाही, किती मतं आम्हाला पडतील, किती मतं त्यांना पडतील, काँग्रेसला मतं किती पडतील, आमच्या विरोधी पक्षाची शिवसेना आहे, शिवसेनाची मतं धंगेकरांना किती जातील, मनसेची मतं आमच्याकडं किंवा धंगेकरांना किती जातील, ह्या सर्व अभ्यास करून त्यांच्याशी फक्त चर्चा केलेली आहे. ह्याचा अर्थ उमेदवार बदला असं कुठं त्यांना मी बोललो नाही, परंतु मी नाराजी माझी व्यक्त केली. Pune शहरासाठी काय केलं पाहिजे काय नाही हे त्यांना मी स्पष्टीकरण दिलं साई मतदारसंघातलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला एवढा शब्द दिला की संजय, आम्ही वरिष्ठांपर्यंत आपण सगळे डिटेल्स हे रिपोर्ट आम्ही पाठवू आणि त्यानंतर पुन्हा आपण बसू.